पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या तळेगाव ढमढेरे ग्रामपंचायत हद्दीतील भैरवनाथ नगर जे दलित समाजातील बहुजन समाजाचे असून येथे 1977-78ला गोरगरिबांना सरकारी घरकुले मिळाली होती. वाढत्या नागरीकरणाच्या विळख्यात ते सध्या अडकल्याने महत्त्वाच्या रस्त्याच्या समस्येबरोबर इतरही सोयी सुविधांपासून ते वंचित असल्याने येथील रहिवाशांनी आपला आवाज न्यूज नेटवर्कशी बोलताना त्यांचा आक्रोश व्यक्त केला. सध्या येथे राजकारण सुरू असून आम्ही मागे या समस्यांमुळे मतदानावर बहिष्कार टाकला होता आणि जर लवकर आमच्या समस्या मिटवल्या नाहीत तर पुढच्या येणाऱ्या मतदानावरही बहिष्कार टाकू, असा इशाराही भैरवनाथ नगरच्या रहिवाशांनी दिलाय. त्यामुळे ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, महसूल विभाग, आमदार, खासदार, स्थानिक लोकप्रतिनिधी येथील समस्यांवर काय उपाय शोधते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. नेमक्या काय समस्या आहेत त्यांच्या व काय आरोप आहेत या रहिवाशांचे, याचाच प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
समस्या सुटल्याच पाहिजे. आमचे हक्क आम्हालाच मिळले पाहिजे. पिण्याचे पाणी आम्हाला मिळालेच पाहिजे.
आपण ह्या तुमच्या ज्या भैरवनाथ नगरमध्ये याची नेमकी स्थापना कधी झाली, कधी घरं मिळाली, सगळे जे घरकुल आहेत हे सविस्तर सांगाल का?
हो, 1977 साली ही घरकुलं मिळाली, पण त्याच्या अगोदर आमच्या वैदू समाजाची लोक इथं पालं टाकून जवळजवळ 10 ते 15 वर्ष अगोदर, म्हणजे साधारण 1955 ते 60च्या दरम्यान रहिवासत होत, म्हणजे राहत होते इथं. त्याच्यानंतर इथल्या लोकांना, इथल्या गावच्या सरपंचांना आणि इथल्या पुढाऱ्यांना असं वाटलं की बाबा ही गरीब लोक आहेत, यांची मुलं शिकली पाहिजेत. हे कुठंतरी पहिला व्यवसाय आमचा डबे चाळण करणे किंवा असे तत्सम व्यवसाय होते, परंतु यांची मुलं शिकल्यानंतर हे कुठंतरी नोकरीला लागतील अशा हिशोबाने शासनाकडे प्रस्ताव पाठवला आणि वैदू समाजाच्या लोकांना 10 घरकुलं 1977 साली मंजूर करून घेतली आणि ती घरकुलं ह्या गट नंबर 4175 गायरान तळेगावचं इथे 10 घरकुलं पहिले 1977 साली स्थापन केली आणि ती घरकुलं बांधून दिली. तेव्हापासून टप्प्याटप्प्याने जवळजवळ 100 घरकुलं आजपर्यंत तिथं तयार झालेली आहेत आणि प्रत्येक कुटुंबामध्ये 4-5 4-5 लोक आहेत, म्हणजे इथली लोकवस्ती जवळजवळ 700-800 लोकांची लोकवस्ती आहे. आणि असं असताना सुद्धा आमचा जो पूर्वीपासून 1955 सालापासून आम्ही ज्या रस्त्याने जातोय त्या रस्त्याचा वहिवाट आम्ही सातत्याने करतोय आणि त्याच रस्त्याने गावात जाणं, गावातून त्या रस्त्याने आमच्या भैरवनाथ नगरमध्ये येणं हे आमचा नित्य नियमाने आम्ही ये जा करत असतो. आणि त्याच्यावरती शासन फंड टाकत नाही, तो रस्ता दुरुस्त केला जात नाही, म्हणून आम्ही थोडे प्रयत्न केले, ग्रामपंचायतीकडे अर्ज केला. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा हा रस्ता तुमच्या वहिवाटीचा आहे, बरोबर आहे, परंतु त्या शाळेनी आणि संबंधित जे शेतकरी आहेत, म्हणजे शिक्षण प्रसारक मंडळ तळेगाव ढमढेरे आणि पश्चिमेला, त्याच्याच पश्चिमेला पोपट रामदास भुजबळ, डेप्युटी चेअरमन घोडगंगा सहकारी साखर कारखाना, हे दोघं असल्यामुळं त्यांना आम्ही सांगितलं, बाबा आम्हाला हा रस्ता कायमस्वरूपी पक्का करायचा आहे, तुम्ही थोडंसं आम्हाला सहकार्य करा. त्यांनी डायरेक्ट आम्हाला सांगितलं शिक्षण संस्थेने, शिक्षण प्रसारक मंडळाने की हा रस्ता तुमच्या बापाचा नाहीये, हा रस्ता आम्हाला शासनाने, म्हणजे ही जमीन आम्हाला शासनाने दिलेली आहे, शाळेला दिलेली आहे, म्हणून इथून तुम्हाला रस्ता मिळणार नाही, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. आणि मग त्याच्यानंतर आम्ही तहसीलदारांकडे कलम 5 अन्वये रस्ता खुला, वहिवाटीचा रस्ता खुला करून देण्याबाबत आम्ही अर्ज केला. अर्ज केल्यानंतर मग आजपर्यंत ती लढाई चालू झाली. दोन वेळा, पहिल्यांदा आपले शिरूर तहसीलदार माननीय बाळासाहेब मस्के हे येऊन रस्त्याची पाहणी करून गेले. त्यांनी पंचनामा केला. तो पंचनामा झाल्यानंतर मग शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव अरविंद साहेबराव ढमढेरे आणि त्यांचा मुलगा महेश अरविंद ढमढेरे या दोघांनीच ह्या तहसीलदारांकडनं आम्हाला न्याय मिळणार नाही म्हणून त्यांनी हे तहसीलदार बदलून आम्हाला दुसऱ्या तहसीलदाराकडे हे प्रकरण वर्ग करावे असं माननीय प्रांत साहेबांना त्यांनी विनंती केली आणि त्यांनी ते मान्य केलं. आणि इथलं प्रकरण काढून हवी आपल्या शिरूर शहराचे जे तहसीलदार आहेत सूर्यकांत येवले यांच्या माननीय कोर्टामध्ये ते प्रकरण दाखल केलं. आणि प्रकरण दाखल केल्यानंतर त्यांनी जवळजवळ एक वर्ष घेतलं की आज येतो बघायला, उद्या येतो बघायला. ते म्हणले, आम्ही म्हणलं, त्यांना विनंती केली, म्हणलं साहेब, शिरूरचे तहसीलदार माननीय बाळासाहेब मस्के यांनी जो पंचनामा केलेला आहे तो पंचनामा ग्राह्य धरून तुम्ही त्याच्यावर निर्णय घ्या. ते म्हणले नाही, मला स्वतंत्र पंचनामा करायचा, पाहणी करायची, मी स्वतंत्र करणार आहे. म्हणून ते 2-3 वेळा त्यांनी आम्हाला नोटिसा दिल्या, पण त्यांच्या प्रशासकीय कामामुळं त्यांची स्थळ पाहणी काही पूर्ण होऊ शकली नाही. पण 19 तारखेची स्थळ पाहणी त्यांनी निश्चित केली आणि 19 तारखेला ते स्थळ पाहणीला आले. 19 हा, 19 मार्च 2025ला स्थळ पाहणीला आले.
मार्च 2025.
साधारण ते 3चा टायमिंग दिला होता त्यांनी, पण ते साधारण 1:30 वाजता आले. आणि 1:30 वाजता आल्यानंतर प्रथम जिथं म्हणजे तळेगाव शिक्रापूर रोड, माळीमाळा फाट्यापाशी, म्हणजे जिथून आमच्या वस्तीकडे रस्ता आम्ही फिरतो, तिथं वळतो, त्या रस्त्याचे तिथं आम्ही थांबलो होतो. पुणे शहराचे तहसीलदार माननीय सूर्यकांतजी येवले साहेब हे आले 1 वाजता आणि आल्यानंतर प्रथम त्यांनी शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या ऑफिसमध्ये गेले, तिथं त्यांचा पाहुणचार घेतला. तिथून एक जवळजवळ अर्ध्या तासाने मग विचारविनिमय करून तिथं मग इकडं स्थळ पाणी करायला रस्त्याने निघाले. रस्त्याने निघत असताना हे शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव अरविंद साहेबराव ढमढेरे आणि त्यांचा मुलगा महेश ढमढेरे हे दोघंच त्यांना खोटी माहिती सांगत होते की हा रस्ता त्यांचा वहिवाटीचा नाही, हा रस्ता आमचा आहे, असं खोटी माहिती सांगत होते. ह्या वस्तीला दुसरेच रस्ते आहेत, म्हणजे जिथं रस्ते उपलब्ध नाहीत असे बेकायदेशीर रस्त्यांची नावं ते सांगत होते. म्हणून आमच्या लोकांनी, आमचे प्रकाश कांबळे आणि अनिल रमण मेटे आणि मी, आमचे काही सगळे ग्रामस्थ, महिला मंडळी, आमच्या महिला भगिनी आणि पुरुष मंडळी हे सगळ्यांनी जीव तोडून त्यांना सांगितलं की साहेब, आमचा 50-60 वर्षापासूनचा हा आमचा वहिवाटीचा रस्ता आहे, हाच रस्ता आमचा वहिवाटीचा आहे, अन्यथा इथं आम्हाला रस्ता कुठला नाही. आता तिथून शाळेच्या गेट पासून जो रस्ता निघतो तो डायरेक्ट स्मशानभूमीला पोचतो, तिथून स्मशानभूमीच्या पुढे रस्ता नाही. आणि इकडे पूर्वेला नदी आहे आणि पश्चिमेला पोपट रामदास भुजबळ यांची शेती आहे, त्यांची वीटभट्टी, तिथून आम्हाला रस्ता म्हणजे त्यांच्यासाठी त्यांनी रस्ते ठेवलेले आहेत, पण आमच्या वस्तीसाठी त्यांनी रस्ता हा दिलेला नाही. आणि ज्यावेळेस सार्वजनिक लोकांना रस्ता दिला जातो तो प्रथम ग्रामपंचायतीला वर्ग केला जातो आणि असं वर्ग न करणारे रस्त्यांची नावं ते सुचवत होते. पण आमच्या लोकांनी सगळ्यांनी ठाम सांगितलं की ते रस्ते आमचे नाहीत, हाच रस्ता आमचा वहिवाटीचा आहे आणि तोच आम्हाला मिळाला पाहिजे, अशी आम्ही त्यांना विनंती केली. आणि इथं समाज मंदिराच्या कोपऱ्यावरती आल्यानंतर तिथून पाणी करत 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 आल्यानंतर समाज मंदिराच्या कोपऱ्यावर आल्यानंतर आमच्या प्रकाश माधव कांबळे यांनी येवले साहेबांना आणखीन सविस्तर माहिती सांगत असताना अरविंद साहेबराव ढमढेरे हे त्यांना त्याचा राग आला आणि त्यांनी त्यांना मारहाण करायला सुरुवात केली. मारहाण करायला सुरुवात केल्यानंतर आमची सगळी लोक तिथं धावून गेले आणि त्यांना सांगितलं की बा तुम्ही कायदा हातात घेऊ नका, तुम्ही मसल पॉवरवाले माणसं आहेत, पैशावाले माणसं आहेत, आज शिक्षण सम्राट आहेत तुम्ही, म्हणून तुम्ही आणि एका राजकीय पक्षाचे माननीय अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते दोन्ही सदस्य आहेत, आता नवीनच त्यांनी विधानसभेच्या तोंडावरती त्यांनी प्रवेश केलेला आहे त्या पक्षामध्ये, आणि असं त्यांनी जर दादागिरीची भाषा सुरू केली, मारहाण सुरू केल्यानंतर आमच्या लोकांना प्रश्न पडला की बीडची आठवण झाली की बीडमध्ये असेच ह्याच पक्षाच्या लोकांनी तिथं सामान्य गोरगरीब मागासवर्गीय लोकांना मारहाण करतात, मग इथं तीच प्रतिबिंब उठायला लागलं, आम्हाला अशी ती काळजी पडली. आणि काल योगायोगाने त्यांचा जीव जाता जाता वाचला, आमच्या लोकांनी त्याला कांबळ्यांना वाचवलं आणि डायरेक्ट आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. तिथं त्याच्यानंतर त्याच्या अगोदर ते जे ज्यांनी मारहाण केली अरविंद साहेबराव ढमढेरे, इथून ह्या कोपऱ्यापासून डायरेक्ट ते घरी निघून गेले, परत आमच्या बरोबर आले नाही. पण त्यांचा मुलगा अगदी दादागिरीची भाषा सांगत होता, भाषेत बोलत होता की आम्ही सांगतो तीच पूर्व दिशा, आमचंच ऐकलं पाहिजे, आमची शिक्षण संस्था मोठी आहे, आमच्या मागं मोठमोठाले पुढारी आहेत, मंत्री आहेत, त्यामुळे तुम्ही आमचं काहीच करू शकत नाही, अशी त्यांची ती काल भाषा होती.
तुम्ही या भैरवनाथ नगरमध्ये राहता, तर नेमका 19 तारखेला कधी, किती तारखेला प्रकार आला आणि काय झालं तुमच्या?
19 तारखेला तहसीलदार साहेब आले, नंतर आमचे वस्तीतली लोक सगळे आले आणि मग त्यांच्या संस्थेचे अरविंददादा ढमढेरे, महेश बाप्पू ढमढेरे सचिव, ते आले आणि मग आम्ही निघालो इथं रस्ता पाण्याला. रस्ता पाण्यामध्ये इथं आला ते अरविंद साहेबराव ढमढेरे यांनी मला हाका मारली, म्हणले काय तुला जागा कोणी दिली तुला सगळं. आम्ही म्हणलं तुम्ही कधी जागा दिली मला? शासनाने जागा दिली, कशाला खोटं बोलता? तर त्यांनी माझ्या मुस्काटात आणली, पाठीत लाता घातल्या, पाडलं मला. पण मी शेवट काय केलं, आदर ठेवला त्या माणसाचा. मला पोरांनी सगळ्यांनी हे केलं, यांनी सांगितलं आपल्याला तसं करायचं नाही, म्हणून मी आता तर ती आज माझ्या वेळ आली, उद्या तू यांच्यावर का नाही वेळ यायची बाकीच्यांची, येता जाता जर त्यांनी काय केलं तर ह्याला जबाबदार कोण, एवढीच माझी इच्छा आहे.
या ठिकाणी भैरवनाथ नगरमध्ये जरा रोष पाहायला मिळतोय या सगळ्या रस्त्याच्या संदर्भात. तुमचं नाव सांगा आणि नेमकं तुमचं म्हणणं काय?
माझं नाव महेश शिंदे. आम्ही या भैरवनाथ नगरमधले रहिवासी आहोत. आज आमच्यावर असा प्रसंग आला की तहसीलदार साहेबांच्या समोर आमचे प्रकाश माधवराव कांबळे जे आहेत त्यांना मारहाण करण्यात आली. आम्ही समोरची व्यक्ती एक आदर आदर म्हणजे सन्मान करतो अशा व्यक्तींचा. आम्ही कुठलंही म्हणजे कायदा हातात न घेता आम्ही त्यांचा मान ठेवला आणि कायद्यानुसार आम्ही जी शासनाकडे मागणी करत आहोत, आम्ही आजपर्यंत शासनाकडे कायद्याप्रमाणे मागणी केलेली आहे की जो गायरान गट आहे त्यातून आम्हाला शासकीय रस्ता उपलब्ध करून द्यावा. या आम्ही ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी जवळजवळ एक 90 ते 100 लोकवस्ती आहे, म्हणजे घरकुल आहेत आणि आम्हाला शासकीय रस्ता नाही. आमची जी आज आहे ती ये जा आम्ही खाजगी रस्त्याने करतो आणि समोरची जे व्यक्ती आहेत त्यांची अपेक्षा आहे की ह्या लोकांनी खाजगी जागेतून ये जा करावे. आम्हाला ती अपेक्षा नाही आहे. आम्हाला शासकीय जागेतून घरकुल मिळावं आणि जो आम्ही रस्ता मागतोय हा शासकीय जागेतून मागतोय, एवढीच अपेक्षा आहे.
जवळजवळ म्हणजे 1977 8 79 सालापासून इथं आम्हाला सरकारी घरकुलं मिळालेली आहेत. तेव्हापासून आम्ही इथं राहतो. कायमचं म्हणजे हाच रस्ता, हायस्कूल शाळा ते संपूर्ण म्हणजे गाव, इथून ते भैरवनाथ नगर म्हणूनच नाव दिलेलं आहे आमच्या या वस्तीला. हा रस्ता म्हणजे आमचा पहिल्यापासून वहिवाट चालू आहे.
तुमचं नाव काय आणि तुमचा व्यवसाय काय, काय करता तुम्ही लोक?
माझं नाव श्रीमती सिंधुताई तानाजी कांबळे. मी प्रगती बालक मंदिरला बालवाडी शिक्षिका होते. आता रिटायर झाले 2 वर्ष, 2-3 वर्षापूर्वी.
ही जी सगळी लोक आहेत, ही सगळी घरकुलं आहेत, त्या गरीब लोक आहेत, कोणत्या कोणत्या समाजाचे आहेत आणि काय काय कामधंदे काय आहेत?
सगळेजण इथं माळी, कुंभार, चांभार, कोळी, सर्व जातीचे आहेत.
सर्व समाज, सगळ्या जातीचे आहेत. काय कामधंदे यांचे? मोठे उद्योग आहेत का?
कोण नाही नाही, कोण कंपनी जातं, कोणी असं कार्यालयात सीझन वाईज म्हणजे कामं करतात. कार्यालयात सीझन चालू झालं की कार्यालयात काम करतात, कोण धुणं भांड्याचे कामं करतात, शेतात कामं करतात. म्हणजे सगळे तर सगळे मजुरी काम करणारे आहेत तिथं.
गोरगरिबांची घर.
गोरगरिबांचेच आहेत सर्व.
तुमचं मागणी काय?
आमची मागणी म्हणजे फक्त हा रस्ता जो आम्हाला आहे तो रस्ता पूर्वीपासूनचा रस्ता तो चालू पाहिजे. आणि कचरा टाकायला आम्हाला अजिबात जागा नाही. कुठे तिकडं लांब स्मशानभूमीकडे जावं, नदीकडे टाकावं तर नदी खराब, नदीत कचरा पडतो. इकडेही जागा नाही आम्हाला.
घंटागाडी येत नाही का?
नाही, अजिबात नाही.
काय येत नाही? तुम्ही विचारलं का नाही?
विचारलं, केली चौकशी तर ग्रामपंचायत म्हणते की आम्हाला कचरा टाकायला कुठे जागा मिळत नाही म्हणून. असे म्हणजे आम्हाला समज.
लाईट, पाणी, ड्रेनेज, ते सगळे गटर लाईन आहेत का व्यवस्थित?
ते पण नाही. ते चेकअप झालं तर म्हणजे कुणी लक्ष देत नाही इकडं अजिबात. आणि मागे काय झालं, या रस्त्याच्या संदर्भातच इथं म्हणजे सर्वांनी मतदानावरती बहिष्कार टाकलेला होता. म्हणून म्हणजे गावातल्या लोकांनी अजिबात म्हणजे वाडीवरचा संबंधच तोडून टाकल्यासारखं झाले. म्हणजे ही वाडी वैदवाडी.
वाडी वाडी म्हणजे ही ही वाडी.
तर म्हणजे तुम्ही जर आले तर तुम्ही जिथं म्हणजे आम्हाला मतदान तुम्ही करत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला कुठलीच तुम्ही कुणीच आमच्या दारात यायचं नाही.
सांगाल, तुमच्याकडे ह्या ज्या समस्या आहेत, ग्रामपंचायत लक्ष देत नाही, रस्ते समस्या ह्या मावशींनी सांगितलं, सगळे गोरगरीब आहेत, तुमच्या काय समस्या आहेत?
सर्व लेडीजला जाण्यायेण्यासाठी पण त्रास होतो आणि त्यामध्ये असं आहे की पूर्वीपासून ज्या अंत्यसंस्कार विधीसाठी जो रोड होता तो रोड इथनच जात होता, जो शाळेपासून येतो आणि तो स्मशानभूमीपर्यंत जातो. तर तो रस्ता असा होता, पूर्वीपासून जात होता. आता एक 2-3 वर्षामध्ये ते शाळेच्या जे कमिटी मेंबर आहेत त्यांनी बंद केलेला आहे इकडनं जाण्याचे विधी वगैरे. तो रोडनी, मेन रोडने जातात व दुसऱ्या साईडनं जाऊन तो स्मशानभूमीकडे विधीसाठी लोक जातात, जाणं येणं करतात. तर त्यासाठी आणि आणखी काही आमचे शाळेचे विद्यार्थी असतील किंवा लेडीज असतील, म्हातारी माणसं असतील किंवा जाण्यासाठी आम्हाला रस्ता पुरेसा चांगला नाहीये किंवा आमच्या ग्रामपंचायतीने व्यवस्थित दखल घेतलेली नाहीये, त्याबद्दल पाणी व्यवस्थापन नाहीये, कचरा विघटन व्यवस्थापन नाहीये, गटर लाईन नाहीये, म्हणजे अशा कुठल्याच प्रकारच्या सुविधा भैरवनाथ नगरला आणि ग्रामस्थांना दिलेल्या नाहीये.
या ठिकाणी तुम्ही तरुण म्हणून आता किती वर्ष, तुम्ही 20-25 वर्ष इथं राहता, तुमचा जन्म झाला, तर तुमच्या या तरुणपणात तुम्हाला काय समस्या जाणार आहे? यांनी सांगितलं वयस्कर लोकांनी 77-79 सालापासून तिथं राहतात ते, तुमच्या समस्या काय? आणि हे जे सांगतात की घंटागाडी येत नाही, मग तुम्ही सुशिक्षित असताना तुम्ही पत्रव्यवहार केलाय का? असं व्हायला नको की तुमच्या ड्रेनेज पासून तुम्ही वंचित आहेत, तुमच्या पाण्यापासून तुम्ही वंचित आहेत किंवा तुमच्यावर घंटागाडी येत नाही, का तर तुम्हाला उड्यावर टाकला जातो. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पटतात का? एक सुशिक्षित तरुण म्हणून तुम्ही काय सांगाल, हे सगळं कारभार जो चाललाय काय?
ह्या सर्व गोष्टी पटण्यासारख्याच आहेत, कारण ज्या समस्या आमच्या वयस्कर लोकांना जाणवल्यात कालांतराने आम्हाला पण त्याच प्रॉब्लेम येणार आहेत पुढे. आत्ता त्यांच्यावर जी परिस्थिती आहे ती परिस्थिती कालांतराने आमच्यावर यायला नको म्हणून आम्ही हे जे पाऊल उचललेलं आहे हा, आणि ह्याचा निश्चित फायदा आमच्या लोकांना होणारच आहे. आता हा इंटरनली जो तुम्ही प्रश्न मला विचारलाय हा तर नंतरचा आहेच, परंतु जो मूळ प्रश्न आमचा आहे जुना वहिवाटीचा रस्त्याचा हा, त्याच्यावरती थोडं बोलतो. आम्ही ज्यांच्याकडे मागणी केली आहे, जे शिक्षण सम्राट आहे सरांनी बोलल्याप्रमाणे त्यांच्याकडे जी यंत्रणा आहे त्याच्या पद्धतीने ते वापर करून आम्हाला दबावाखाली आणण्याचा प्रयत्न करतात. आणि आमचं मागणी, आम्ही त्यांच्या संग वाद घालायला गेलेलोच नाही. आमची शासनाकडे मागणी आहे की आम्हाला जो जुना वहिवाटीचा रस्ता आहे जो तळेगाव शिक्रापूर रोडला लागतो आम्हाला तोच खुला करून द्यावा. परंतु ते इथे येतात, आमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. हा रोड, तो रोड, जुना रोड, वेगळे रस्ते दाखवण्याचा तहसीलदार सरांना पण त्यांनी भटकवण्याचा प्रयत्न केला. आमचा त्यांच्याशी काही एक वाद नाहीये. आमची शासनाकडे मागणी आहे की आम्हाला तो रस्ता खुला करून द्यावा. ह्याच्या पलीकडे आम्ही जास्त काहीच बोलायचं नाही.
तळेगाव ढमढेरे ग्रामपंचायत हद्दीमध्ये जे भैरवनाथ नगर, ह्या भैरवनाथ नगरमध्ये आलोय. इथल्या समस्या आहेत. जिल्हा परिषद शिक्षक होते, काही मोलमजुरी करणारे साधे लोक आहेत, त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की या ठिकाणी आम्ही सगळे गोरगरीब आहोत. 1977 1979 साली त्यांना या ठिकाणी घरकुलं मिळालीत, म्हणजे सरकारी. आपण ह्या ज्या वास्तूमध्ये इथं हे समाज मंदिर आहे, तर हे अतिशय गोरगरीब असणाऱ्या लोकांची हा एरिया प्रत्येक गावामध्ये प्रत्येक शहरामध्ये असतो. या ठिकाणी या ताईंनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी घंटागाडी येत नाही. 21वं शतक आहे, 2025 साल आहे, तरी पण यांनी सांगितल्याप्रमाणे की या ठिकाणी घंटागाडी येत नाही. शासनाने या ठिकाणी पाहावं, जिल्हा परिषदचे सीओ आहेत यांनी ह्या गोष्टीचं गांभीर्याने दखल घ्यावी की तळेगाव ग्रामपंचायत सारखी एवढी मोठी ग्रामपंचायत आहे आणि या ठिकाणी जर अशा सुविधा नसतील आणि हे सगळे वंचित लोक आहेत ह्या सगळ्या गोष्टीपासून आणि घरकुल असणाऱ्या हा जो भाग आहे म्हणजे सगळ्या जाती जमातीचे गोरगरीब लोक आहेत, याला वैदुवस्ती पूर्वी म्हटलं जायचं. तर या ठिकाणी जर घंटागाडी येत नसेल, त्या ठिकाणी आम्ही पाहिली अवस्था ड्रेनेजची काय आहे. या ठिकाणी पूर्वी जे भाऊसाहेब होते त्यांच्या काळात एक रस्ता झालाय, आता रस्ते नाहीत. तर हे जे रस्ते आहेत हे होणं गरजेचं आहे. यांना जो रस्ता आहे, यांची आज प्रमुख मागणी काय आहे, तर हा जो रस्ता आहे पूर्व वहिवाटीचा पन्नास 60-70 वर्षापासून ते वापरत असतात, हा खुला करावा. त्या ठिकाणी काही लोकांनी त्यांना त्या ठिकाणी अडवलंय, मात्र हे आता अडवणूक किती दिवस होईल हे सुद्धा तहसीलदार असतील, कलेक्टर साहेब असतील आणि महत्वाचं म्हणजे सीओ साहेब असतील आमच्या जिल्हा परिषदचे, पुणे जिल्हा परिषदचे, त्यांनी या गोष्टीची दखल घ्यावी आणि यांचा जो मार्ग आहे हा मोकळा करण्याचा प्रयत्न करावा. कारण त्यांनीच दाखवल्याप्रमाणे काही काळ त्यांचं गेट सुद्धा बंद केलं होतं आणि त्यानंतर मग त्याच्यातनं बरीचशी भांडणं झाली आणि कंप्लेंट सुद्धा झालेल्या आहेत शिक्रापूर पोलीस स्टेशनला. अशा प्रकारे जर हे जर होत राहिलं तर या लोकांनी न्याय मागायचा कुठं की उपोषणाला जाऊन बसायचं, असा यांचा हा सगळा पवित्रा आहे. आणि म्हणून यांना न्याय मिळावा एवढीच एक विनंती आहे. मी रवींद्र खुडे, आपला आवाज, विभागीय संपादक, शिरूर.